तर इथे बघा, गुळापासून मी अशा ज्यूसी मनुकासारख्या दिसणाऱ्या आवळा कॅन्डी बनवलेल्या आहेत. तर नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. इथे छान मोठी अशी आवळा मी घेतलेली आहेत, जवळजवळ 0.75 किलो आवळा आहेत, छान मोठी ताजी आहेत. आणि इथे मी गॅसवर पातेली ठेवलेली आहे, पातेलीत पाणी टाकणार आहे आणि इथे चाळणीमध्ये मी सर्व आवळा वाफून घेणार आहे. जवळजवळ 10 ते 12 मिनिट वाफून घ्यायचे आहे छानपैकी. आणि सर्व आवळा मी वाफून घेतली आणि त्यानंतर बघा झाकण काढून थंड करून दिली. आणि इथे बघा सहज कॅन्ड्या तयार होतात, सहज आवळा फुटतात, छान कॅन्ड्या बघा निघतात. तर मी बऱ्याचदा आवळा कॅन्डी 2-3 वेळा साखरेचे केलेले आहेत आवळा आणि आवळ्याचं लोणचं बनवलेलं आहे, ज्यूस केलेलं आहे. पण इथे मी काळ्या गुळातलं आवळा कॅन्डी तयार करत आहे. इथे ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे आणि छान असं आपल्या मनुकासारख्या कॅन्डी तयार होतात. तर इथे मी अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. आवळा गूळ छान चिरून घेतलेला आहे आणि आपल्या बघा सर्व कॅन्डी फोडून झालेल्या आहेत, छान अगदी सर्व एकसारख्या निघालेल्या आहेत. इथे मी प्लॅस्टिकची एक पेटी घेतलेली आहे आणि लेयर्स देणार आहे, खाली गूळ वरती कॅन्ड्या असं खालीवर खालीवर करून घेणार आहे. आणि पेटी 2-3 दिवस असंच मुरून द्यायचं आहे, गूळ विरघळेपर्यंत ठेवायचं आहे. तर 3 दिवस आपण असंच छान गुळामध्ये मुरून दिलेले. 2 दिवसानंतर मी पेटी उघडून बघितले तर बघा पूर्ण गूळ विरघळलेला आहे आणि छान ज्यूस तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथे छानपैकी ज्यूस आपलं झालेला आहे. आणि इथे मी सुंठ पावडर टाकणार आहे 1 चमचा, कारण त्यामुळं छान अशी कॅन्डीला चव येते आणि तोंडाला सुद्धा छान चव येते. ते एकसारखं हलवून घेतलं. सुंठ पावडर टाकून घेतली. आता इथे पेटी झाकून ठेवायची आहे आणि अजून एक दिवस ठेवायचे. इथे तिसऱ्या दिवशी बघा आपल्या कॅन्ड्या पूर्णपणे तयार झालेल्या आहेत. बघा छान मुरलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
छानपैकी छान आपल्या कांड्या मुरलेल्या आहेत आणि गुळाचं छान कलर आलेला आहे आणि अगदी ज्यूसी झालेल्या आहेत आणि एवढं ज्यूस निघालेला आहे. जवळजवळ एक कप भरेल एवढं ज्यूस निघालेलं आहे. मी चाळणीमध्ये छान गाळून घेतलं आणि इथे परातमध्ये मी वाळत टाकणार आहे. बघा, छान मध्ये परातमध्ये उन्हामध्ये वाळत ठेवायचं आहे किंवा तुम्ही फॅनखालीसुद्धा सुकवू शकता. तर इथे छान 2 ते 3 उन्हं द्यायचे आहेत. छान आपल्या ज्यूसी कॅन्डी तयार झालेल्या आहेत आणि बघा, गुळाचं छान कलर आलेला आहे आणि ह्या कॅन्डी बघा मनुकासारखा कलर आलेला आहे, छान सुकलेल्या आहेत.
छान तयार झालेल्या आहेत.
इथे बघू शकता परातमध्ये सर्व कॅन्ड्या आपल्या छानपैकी सुकलेल्या आहेत. छान असा आवाज येतो. आता आपण काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. इथे मी काचेची बरणी घेतलेली आहे, स्वच्छ करून घेतलेली आहे आणि इथे काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवते. झाकण लावून ठेवायचं आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही आपल्या छान अशा ऑर्गॅनिक गुळापासून कॅन्डी बनवून तयार झालेली आहे. तोपर्यंत बाय.